एक भिकारी एका स्टेशनवरती भीक मागत असतो. एका मोठ्या कंपनीचा मालक त्याच्याकडे जातो आणि त्याला विचारतो, अरे बाबा, तू एवढा तंदुरुस्त आहेस आणि भीक का मागत आहेस? त्यानंतर तो भिकारी म्हणतो, साहेब, माझ्याकडे कोणतेही काम नाही, त्यामुळे माझ्यावर ही वेळ आली आहे. त्यानंतर त्या कंपनीचा मालक म्हणतो, माझ्याकडे दहा एकर शेत आहे, मी ते तुला करण्यासाठी देतो, त्यातून जो तुला फायदा होईल त्यातील फक्त मला दहा टक्के प्रत्येक वर्षाला देत जा. त्यानंतर तो भिकारी हो म्हणतो आणि त्या मालकाच्या शेतामध्ये काम करू लागतो. एका वर्षानंतर त्या भिकाऱ्याला खूप सारा फायदा होतो त्या शेतातून. त्यानंतर ठरल्याप्रमाणे त्या शेतीचा मालक त्याच्याकडे येतो आणि दहा टक्के नफा मागतो. त्यानंतर तो भिकारी म्हणतो, वर्षभर मी या शेतामध्ये राबलो आहे, त्यामुळे दहा टक्के फायदा तुला का देऊ? तर आयुष्यामध्ये आपल्याला जो मदत करतो आपण त्याला असेच डावलतो. अशा प्रकारच्या हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी खाली लिंकवर क्लिक.